घरगुती गणपती बाप्पांसह मोठमोठ्या मंडळांमध्ये गणपती बाप्पा विराजमान झालेले असून सर्वत्र उत्सवाचे आणि आनंदमय वातावरण निर्माण झाले आणि याच वातावरणात मोठमोठ्या मंडळांतर्फे खास देखावे आणि समाज उपयोगी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येते. याच अनुषंगाने आज चांदवड येथील त्रिलोक मित्र मंडळाचे आधारस्तंभ आणि यशोदीप घमंडे यांनी खास महिलांसाठी भव्य खेळ पैठणीचा कार्यक्रमाचं आयोजन केले. या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी अभिनेत्री शीतल भावसार, तर कार्यक्रमाची रंगत वाढवण्यासाठी खास सूत्रसंचालन करण्यासाठी भाग्यश्री देशपांडे यांना आमंत्रित करण्यात आले होते. या कार्यक्रमामध्ये खास महिलांसाठी संगीत खुर्ची, फुगे फोडणे, तळ्यात मळ्यात खेळांसह विविध प्रकारचे खेळ खेळण्यात आले. या खेळामध्ये मोठ्या संख्येनं महिलांनी आपला सहभाग नोंदवत खेळाचा आनंद लुटला. या भव्य पैठणीच्या खेळाचे मानकरी मयुरी अंकुर कासलीवाल या ठरल्या, तर मयुरी वरद घमंडी, माधुरी लुटे, अश्विनी शिंदे या विजयी झाल्या. या कार्यक्रमात आलेल्या महिलांसाठी खास लकी ड्रॉ ठेवण्यात आलेला होता. यावेळी इतर मान्यवरांच्या उपस्थितीत लकी ड्रॉच्या मानकरी रीना सोनवणे या ठरल्या. त्यांना आयोजकांच्या तर्फे घरगुती घरघंटीचे पारितोषिक देण्यात आले. या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येनं बालगोपालांसह मोठ्या संख्येनं महिला वर्ग आणि त्रिलोक मित्र मंडळाचे सदस्य तसेच भक्तगण मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आज चांदवड वरचेगाव या ठिकाणी त्रिलोक युवक मंडळ या मंडळाच्या वतीने अ, भव्य खेळ पैठणीचा हा कार्यक्रम या ठिकाणी त्यांनी घेतला आहे आणि त्या अ, प्रसंगी या ठिकाणी काही विजेता झालेले आहे, त्यांच्याशी आपण संपर्क साधणार आहे. परंतु त्या अगोदर या कार्यक्रमाच्या ठिकाणी ज्या अँकरिंग करणारे आहेत त्यांच्यासोबत काही अम, हे आलेले आहे, त्यांच्याशी संपर्क साधणार आहे. मॅडम, तुम्ही काय सांगाल या संदर्भात?
कार्यक्रम खूपच सुंदर झालेला आहे आणि अक्षरशः महिला महिलांबरोबर मी पण खूप हसलेली आहे. अँकरिंग खूप छान होतं. सोनाली मॅमची साथ, त्यानंतर यशोदीप सरांचे मोलाचे सहकार्य आणि त्यांचं जे मनुष्यबळ बघितलं आहे आज, खूपच सुंदर आहे. तर सगळ्या महिला भगिनींनी त्यांना अशीच साथ द्यायची आहे की भविष्यात त्यांना पुढे कार्यकर्ता करण्यासाठी तुम्ही त्यांच्याबरोबर जर असेल तर ते याच्यापेक्षा मोठे मोठे कार्यक्रम तुमच्यासाठी करतील, तुमच्यासाठी मोठे मोठे पारितोषिक देतील. त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी त्यांना योग्य तो साथ दिली तर खूप उत्तम होऊन जाईल. Thank you.
अ, त्याचप्रमाणे या ठिकाणी या कार्यक्रमाच्या ठिकाणी त्यांनी अँकरिंग केली, ते सोबत आपल्यासोबत महिला आहे. अ, ताई, काय सांगाल?
सर्वप्रथम तर धन्यवाद अ, त्रिलोक युवक मित्र मंडळ यांनी मला इथे येण्याची संधी दिली. यशोदीप दादा घमंडी यांनी माझ्यावर जो विश्वास दाखवला त्याबद्दल सर्वप्रथम तर मी आभार मानते. अतिशय सुंदर असा हा पैठणीचा खेळ इथे रंगलेला आहे. तीनशे ते चारशे बायकांनी सहभाग घेतलेला आहे आणि त्यातनं आज आपल्याला या विजेता मिळाल्या आणि आजच्या या कार्यक्रमासाठी अभिनेत्री शीतल भावसार आज आपल्याला या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून लाभल्या. तर मी सगळ्यांचे आभार मानते की मला ही संधी दिली आणि आजचा हा सोहळा आम्ही यशस्वीरित्या पार पाडू शकलो.
याचप्रमाणे या ठिकाणी या कार्यक्रमाचे अ, या मंडळाचे अ, एक संयोजक म्हणून आपल्यासोबत आहे, त्यांच्याशी संपर्क साधणार आहे. दादा, आज तुम्ही हा अ, खेळ पैठणीचा हा कार्यक्रम महिलांचा विशेष या ठिकाणी घेण्यात आलेला आहे, काय सांगाल?
गणपती उत्सवामध्ये नेहमीच अ, पुरुषच सहभागी होतात असं काही नाही. महिलांचा उत्सव बघता, महिलांचा सहभाग बघ बघता की अ, हा उत्सव हा पुरुषांबरोबर महिलांचाही असतो हे प्रदर्शन इथे जाणवतं. त्यासाठीच आपण इथे खेळ घेतलाय, खेळ पैठणीचा म्हणून घेतलाय. इथे खूप असंख्य पद असंख्य संख्येने इथे महिला उपस्थित झाल्या. हा खेळ घेण्यासाठी अ, आपल्याकडे अ, सादरकर्त्या म्हणून भाग्यश्री देशपांडे इथे प्रमुखपणे उपस्थित झाल्या. त्यांनी खूप सुंदरपणे इथे खेळ घेतला. महिलांचं खूप मोठ्या संख्येने इथे उपस्थिती होती. खूप छान असा खेळ इथे संपन्न झाला आहे आणि आपल्याला इथे प्रमुख पाहुणे म्हणून शीतल भावसार या अभिनेत्री इथे लाभल्या आहेत. आपलं खूप भाग्य आहे की ते इथे आल्यात आणि त्यांनी त्यांचा खूप मौल्यवान इथे मौल्यवान असा वेळ इथे आपल्याला दिला आणि खूप छान असा कार्यक्रम आपण इथे करू शकलो. त्याबद्दल सर्व इथे आलेल्या सर्व भक्तजनांचे मी खूप खूप आभार मानतो.
अ, त्याचप्रमाणे या ठिकाणी जो खेळ खेळला आहे त्या ठिकाणी घेतला, एक संगीत खुर्ची घेतली, फुगे फोडण्याचा कार्यक्रम घेतला आणि याला सर्व ठिकाणी विजेते झालेले आहेत. त्या विजेते संघ आपण सोबत जाणार आहोत, त्यांच्याशी संपर्क साधणार आहोत. मॅडम, तुम्ही या ठिकाणी खेळ पैठणीचा ही साडे अ, साडीचा जो अ, खेळ आणि ही जी जिंकली, काय सांगा?
त्रिलोक युवक मंडळ त्रिलोक युवक मित्र मंडळाने अ, महिलांसाठी हा खेळ पैठणीचा कार्यक्रम इथे घेतलेला आहे. त्याला आम्ही सर्व महिलांनी खरंच खूप एन्जॉय केला. यशोदीप घमंडी भैयांचे मी मनापासून आभार मानते की त्यांनी महिलांसाठी एक नवीन व्यासपीठ आम्हाला इथे करून दिलं. आमच्या दैनंदिन जीवनाच्या कामातून आम्हाला काहीतरी नवीन करायला मिळालं, खूप एन्जॉय करायला भेटला, त्यासाठी त्यांचे धन्यवाद. अ, आणि मी पैठणी जिंकलेली आहे, त्यामुळे मला खरंच खूप आनंद होत आहे.
अ, या ठिकाणी या मंडळाचा जो आढावा घेतला, या ठिकाणी ज्या ठिकाणी त्रिलोक युवक मंडळाने खेळ पैठणीचा या ठिकाणी ज्या महिला विजेत्या झाले त्यांनी सांगितलं की मला खूप आनंद झाला आहे, मलाच नव्हे तर दुसऱ्यांना पण यावेळेस मिळायला पाहिजे असं या ठिकाणी या अ, ठिकाणी या त्रिलोक मंडळ मंडळातल्या महिलांनी अ, या ठिकाणी सांगितलेले. पी जे महाराष्ट्र न्यूजसाठी कॅमेरामॅन धनंजय पाटीलसह देवीदास जाधव, चांदवड.
उपलब्ध करून दिला. सगळ्या बायका चूल मूल याच्यामध्येच अडकलेल्या असतात. त्यांनी खूप छान व्यासपीठ तयार करून दिलं आणि बायकांनी पण खूप छान अं, सहभाग घेतला आणि प्रसि प्रतिसाद दिला.
ओके सर,
त्याबद्दल मी मंडळाचे खूप खूप आभार मानते.
काय नाव आपलं?
मनीषा महेंद्र लुटे.
हां.
Thank you.
Uttar Maharashtra news नेटवर्कसाठी धनंजय पाटील, चांदवड.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.